नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज नेहमीप्रमाणे आज आंब्याच्या बागेला भेट देण्यासाठी भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आलो आहोत.
सांगली.
तर आजचे आपले जे शेतकरी आहेत तर ते तुम्ही आपले ओळख करून द्या.
नमस्कार, मी विजय साळुंके, मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सर्वसाधारणपणे एक वर्षापूर्वी आम्ही <clears throat> आता हा दिसतोय या प्लॉटमध्ये आंब्याच्या बागेची लागवड करायची असं नियोजन केलेलं आणि यूट्यूब असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आम्ही चौकशी करत होतो की आपल्याला रोप वगैरे कुठनं आणली पाहिजे आहेत, काय केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ज्यावेळी आपण यूट्यूबला बघत होतो त्यावेळी शेतकरी मित्र सुरज आवताडे ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला आंब्याची अगदी पुरेपूर योग्य अशी माहिती मिळाली. तसेच स्थानिक लेवलला चौकशी केल्यानंतर शेतकरी मित्र सुरज आवताडे <clears throat> ह्यांच्या सई नर्सरीमध्ये एखतपुर सांगोला तालुक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी रोपं अगदी खात्रीशीर मिळतात, रोपांची मर होत नाही आणि त्या लागवडीनंतरचं जे काय सगळं नियोजन आहे ते सुद्धा अगदी जबाबदारी पूर्णपणे ते पार पाडतात.
चालेल,
अशी आम्हाला योग्य अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की रोप आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचे आहेत.
घ्यायचं आहे. तर आता मला सांगा, हा जो आपण प्लॉट बघतोय तो किती रोपाचा प्लॉट आहे?
आता प्लॉटमध्ये जवळपास आपला पन्नास गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास सातशे ते सव्वा सातशेच्या दरम्यान रोपं आपण आता त्यामध्ये सेट केलेले आहेत.
आणि जे तुम्ही लागवड केली ते लागवडीचं अंतर काय आहे?
लागवडीचं अंतर आता आपण रोप प्लांट टू प्लांट म्हणजे झाड झाड ते झाड पाच फूट ठेवले आणि दोन सरीतलं जे अंतर आहे म्हणजे आपण सरी टू सरी अंतर म्हणलं ते पंधरा फुटाचं म्हणजे प पंधरा पाच बाय पंधरा ह्या हिशोबानं आपण अंतर ठेवलेलं आहे.
हा, पाच बाय पंधरा आहे. बर, आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली, आता लागवड करून किती दिवस झाले या प्लॉटला?
लागवड करून बघा आता दहावा महिना चालू आहे चालू आहे.
दहावा महिना चालू आहे आणि अशा पद्धतीने सध्या झाडांची वाढ आहे. आता सध्या तुमच्याकडे थोडंसं पाण्याचं शॉर्टेज,
पाण्यात थोडंसं शॉर्टेज असल्यामुळं पण तसा पण काही जास्त प्रॉब्लेम नाही. रोपांची मर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के रोपाची मर प्लॉटमध्ये अजिबात नाही आहे. एखाद्या झाडाला थोडासा प्रॉब्लेम आला होता पण जवळपास आणलेल्यापैकी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के झाडं ओके.
म्हणजे लागवड केलं तर एकही झाड तुमचं फक्त मगाशी त्या मामाने सांगितलं एक झाड कुठलं तरी मेलं,
हां, एकच झाड फक्त मेले, बाकी हां टोटल आपण जे काय सातशे साडेसातशे झाड आणलेली त्यातलं फक्त एकच झाड खराब झालं, ते पण ते आमच्या चुकीमुळे झालं.
खराब झालं आणि
त्याला पाणी वगैरे वेळच्यावर पडत नव्हतं किंवा ते ड्रिपर आम्ही त्यावेळी बघितलेलं नव्हतं.
बंद झालं होतं.
हां
आणि मला सांगा, जे आता लाग सातशे झाडाचे तुमचा प्लॉट आहे त्यात तुम्हाला झाडांची वाढ काही एकसारखी वाटते की काही कमी जास्त वाटते?
हां एक एकसारखी वा वाढ व्यवस्थित आहे. आणि हे सुरज आवताडे साहेबांच्याकडनं सातत्यानं फोनवरती असेल किंवा प्लॉट प्लॉट व्हिजिटच्या दृष्टिकोनातनं असेल सातत्यानं आम्हाला छाटणी कशी करायची, वेळच्या वेळी विरळणी कशी करायची हे मार्गदर्शन मिळत असल्यामुळं रोपांची वाढ तुम्हाला आता प्लॉटमध्ये बघताना सलगपणे दिसत असेल.
तर यांनी ज्यावेळेस आपल्याकडे मागच्या दहा महिन्यापूर्वी आले होते त्यावेळेस त्यांना आपल्या प्लॉटमध्ये त्यांना सगळीकडे ते आणि त्यांचे वडील दोघं आले होते. त्यांनी पूर्ण त्यांना प्लॉट फिरून आपण दाखवला. आपले जे पाच फुटाची लागवड असतील, सात फुटाची असतील किंवा मोठ्या लागवडी असतील त्या त्यांना दाखवले. मला तुम्ही ज्यावेळेस आला त्यावेळेस आंबा चालू असावा, आंबा आपल्याकडे चालू होता.
चालू होता चालू होता.
आणि त्यानंतर त्यांनी लागवड जी केली, लागवडीला जी लागणारी खतं वगैरे आहेत, आपण नेहमी सांगतो की लागवड करण्यापूर्वी तुम्ही जास्तीत जास्त प्लॉटला भेट द्या आणि लागवड करताना जर तुम्हाला सगळी माहिती असेल खताची, औषधाची, कुठलं खत घातलं पाहिजे, किती घातलं पाहिजे, ते सर्व आपण त्यांना माहिती दिली होती.
होय होय.
आणि रोपांसोबत मला वाटतं तुम्हाला खतं आणि लागणारी जी खतं आहेत, लागणारी फक्त लागणारी, असं ओव्हर जास्त काही नाही, लागणारी लागवडीची जी खतं आहेत ती पण दिली होती आपण.
औषध औषधं पण दिलेली सगळे
आणि ज्या त्याच्या ड्रिंचिंग असतील, त्याच्या फवारणी असतील, त्याचं पण शेड्यूल आपण करून दिलं होतं.
दिलेले.
मग त्यानंतर मला वाटतं मागच्या एक चार पाच महिन्यापूर्वी पण परत रिपीट पण तुम्ही औषध घेतले होते.
परत रिपीट आपण खते आणि औषधे घेतले घेतले हां.
तर आपण सांगतो की सुरुवातीला तुम्हाला झाड जे आहे तुम्हाला खाली मुळीच आपण हे गरजेचं आहे. तुम्ही वरनं फवारणी करण्यापेक्षा जर तुमची मुळी चांगली चालली तर झाड वर चांगलं होतं.
डोलदार.
आणि मागच्या वाटतं दोन चार महिन्यापूर्वी एकदा ज्यावेळेस व्हिजिट झाली होती त्यावेळेस तुम्हाला छाटणीची आणि विरळणीची सांगितले होते.
हां, छाटणी पद्धत सगळी सांगितलेली, समजावून सांगितलेली.
तर आता जी काय आपल्याकडनं सई नर्सरीकडून तुम्हाला जी आजपर्यंत जी काही सहकार्य लाभले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के आम्ही समाधानी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं, इतर ठिकाणी मार्केटला कुठं आपण औषध घेतोय, मग ती कुठल्या कंपनीची मिळतात, खात्रीशीर मिळतात काय, ह्याच्याबद्दल आपल्याला साशंकता असत्या. पण आवताडे साहेबांच्याकडे जी काय औषधं मिळतात ते अतिशय ब्रँडेड कंपनीची स्ट्रॉंग आणि चांगल्या क्वालिटीची औषधं मिळतात.
ब्रँडेड
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण आता कुठलं वापरायचं, आता हे झाडाला अमुक अमुक झाले हे कधी वापरायचं, ह्याच्यामध्ये जी आपली चलबिचलता होत्या ती चलबिचलता टाळण्यासाठी ह्यांच्याकडे एक सोपी पद्धत त्यांनी केलेली आहे. आपण ज्यावेळी रोपं घेतोय त्यावेळी सई नर्सरी यांच्या आणि रोपवाटिका आणि जे काय औषध दुकान आहे तिथनं आपल्याला औषधांचा एक वर्षभराचा दीड वर्षाचा त्यांनी सेट करून देतात. प्रत्येक पिशवीवर नंबर टाकून देतात, फवारणी क्रमांक एक, फवारणी क्रमांक दोन, आळवणी क्रमांक एक, आळवणी क्रमांक दोन असं त्यांनी व्यवस्थित टिपण करून देतात. त्यामुळे आपल्याला कुठल्या वेळी काय वापरायचं ह्याच्यात कुठलीही चलबिचलता न होता औषध वेळचे वेळ टाइम टू टाइम झाडाला मिळत असल्यामुळं आणि खात्रीशीर चांगली आणि अवाढव्य जास्त खर्चाची किंवा अतिरिक्त औषधांचा डोस असं काय होत नसल्यामुळं झाडांची वाढ सुद्धा चांगली राहते आणि आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा शेतकऱ्याला ते परवडण्याजोगं आहे.
वर वरनं आहे खाली ज्यावेळेस तुमचे तीन फांदे असतील त्या वर तीन राहिले तर चालतील, खाली चार पाच फांदे असले का दोनच ठेवा. कारण की बऱ्याच वेळा कसं राहतं, ज्यावेळेस आता आम्हाला मला बरेच सर फोन येतात की सर अशीच लागवड केली आहे आणि त्याला काय करू काय नाही. मग मी समजा एखाद्या एक्स वाय झेड औषध त्यांना सांगितलं किंवा हे ही ट्रीटमेंट करा म्हणून सांगितलं, मी सांगतो एक, आणि ज्यावेळेस ती दुकानात जातात, आता बऱ्याच ठिकाणी म्हणलं तर नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के दुकानं जर तुम्ही गेला तर तुम्हाला नाव फक्त कंटेंटवर काम केलं जातं, ब्रँडवर काम करत नाहीत. कारण की ब्रँड कोणती ब्रँडेड वस्तू विकली तर त्यात मार्जिन रेशो जो आहे तो खूप कमी असतो.
बरोबर.
त्यामुळे दुकानदार काय करतो, ज्यात मार्जिन जास्त आहे त्यामुळे ते लोकल औषध सेम कंटेंटचे फक्त लोकल औषध देतात. त्यामुळे जर ते वापरलं तर त्याला रिझल्ट मिळत नाही. आणि त्यावेळेस काय होतं, आज आता ह्यांच्याच प्लॉटवर जर बघायचं झालं तर रोपं मी दिलेत, औषधं मी दिलेत, माहिती मी देतोय. समजा जर व्यवस्थित बाग आली नाही तर ते काय म्हणणार, यांच्या नर्सरीत रोपं खराब आहेत किंवा दुसरा तर समजा ह्यांनी रोपं आपल्यातून घेतली नाहीत, फक्त सल्ला आपला घेतलाय आणि औषध आपण दिलेत आणि मी जर समजा त्यांना लोकल औषध दिली त्याचा रिझल्ट नाही आला तर त्या औषधाला नावं कोण ठेवत नसते. ते काय म्हणतात, त्यांनी काय सांगितलं त्यांना काय कळत नाही, रिझल्ट मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे कधी पण आपण सांगतो दोन पैसे जास्त जाऊ द्या, फक्त चांगले ज्या औषधाचा चांगला रिझल्ट आहे, रिझल्ट ओरिएंटेड औषधांचा वापर करा, खताचा वापर करा, आवडहवे देऊ नका. तुमची जर झाडाची भूक जर चमच्यावर असेल तर तुम्ही त्याला पळीभर देऊन काही उपयोग होत नाही. त्यामुळे झाडाला लागते तितकंच द्या आणि चांगला प्लॉट तुम्हाला सेट होईल आणि तो पण कमी खर्चात. आता आज त्यांच्या प्लॉटवर आज तारीख आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस, तर आज आपण त्यांच्या प्लॉटवर आलो होतो.
चोवीस
तुम्हाला आता मगाशी विरळीबद्दल प्रात्यक्षिक आठ दहा झाडं बऱ्यापैकी मी छाटली, तुम्ही पण छाटली.
प्राथमिक दाखवले छाटली.
त्यानंतर त्यांना सांगितले की ते मल्चिंग कसं करायचं किंवा बेड कसा करायचा, किंवा मगाशी तुम्ही एक दाखवलं झाड असंच झालं त्याला, तो प्रॉब्लेम झाड बघितली की आपल्या लक्षात येतो की त्याला काय होते.
बरोबर.
तर तुम्ही जे काही आता आजपर्यंत त्याला कष्ट केलंय, खर्च केला, नक्की त्यात तुम्ही यशस्वी व्हाल ही अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि नक्कीच जे काही तुम्हाला लागेल त्याचं सहकार्य आपल्याकडून राहील.
हम्म. शंभर.
या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय शेतकऱ्याला सांगू शकताल का?
नाही, सई नर्सरी एखतपुर, तालुका सांगोला, इथून तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवून रोपं खरेदी करा. रोपं अतिशय गुणवत्तापूर्वक आणि अतिशय सुबक आणि योग्य वयाची रोपं आपल्याला तिथं मिळतात. औषध उपचारसुद्धा त्यांच्याकडनं जी ट्रीटमेंट मिळते आपल्या झाडाला ती सुद्धा अतिशय खात्रीशीर मिळते. महत्त्वाचं आपल्या बजेटमध्ये पण सगळ्या गोष्टी राहतात. म्हणजे मी मागच्या वेळी दहा हजारची रोपं जी खतं आणलेली ती जवळपास आता मला एक वर्षभर पुरलेत. म्हणजे एवढं त्यांनी फापट पसारा न करता योग्य प्रमाणात ट्रीटमेंट देतात. त्यामुळं माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांना कोणाला आंब्याची वगैरे लागवड करायची असेल त्यांनी शेतकरी मित्र सुरज आवताडे हे यूट्यूब चॅनल बघा, सबस्क्राईब करा आणि खास करून त्यांच्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असतोच, तर त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडं नक्की जावा.
बरं, तर अजून एकदा हा व्हिडिओ जे आपण आता म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया, तर त्याच्या अगोदर तुम्हाला काय म्हणलं होतं का बाबा ह्याबद्दल चांगलं काही बोला ते बोला?
नाही नाही, असं काही नाही.
फक्त त्यांना सांगितलं जे काय प्रवास आहे जिथून ते माझ्याकडे आले आणि तिथून जो आजपर्यंत प्रवास ते त्यांना फक्त आपण सांगा म्हणून सांगलं होतं.
<laughs> होय.
कारण की बऱ्याच ठिकाणी असं होतं की जायचं आमचं नाव घ्या, आमचं चांगलं चांगलं म्हणा, जरी त्या बागेला कधी ह्याच्या अगोदर भेट दिले नसतील.
नाही, ह्याच्यात खोट खोटं बोलण्यासारखं काही नाही, कारण प्लॉट तुम्ही लाईव्ह बघताय, प्लॉट तुम्हाला लाईव्ह दिसतोय.
हा
उद्या माझा व्हिडिओ बघून सुद्धा माझ्या प्लॉटवर कोणतरी येऊन व्हिजिट करून जाऊ शकतोय.
हा त्यासाठी तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नमस्कार, मा माझं नाव विजय आनंदराव साळुंके, मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे वीस आठशे त्र्याहत्तर एकाहत्तर सदुसष्ट. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.